नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आज आपण एरंडोलला आलेलो आहेत. अं, येथील शेतकरी अरुण नामदेव पाटील यांच्या शेतात आलेलो आहेत. मागच्या वर्षी एक जुलैला त्यांनी लागवड केलेली आहे. जवळपास एक वर्षाचा प्लॉट झालेला आहे, तुम्ही पाहू शकतात. सहा बाय तीनवर लागवड आहे. झाडाची हाईटही तुम्ही पहा, जवळपास वीस ते पंचवीस फूटपर्यंत झाडाची उंची झालेली आहे. झाडाचा गर्थही तुम्ही पाहू शकतात. सहा बाय तीनवर ही लागवड केलेली त्यांनी. जवळपास पंधरा ते वीस सेंटीमीटर एका झाडाचा गर्थ आहे एका वर्षामध्ये. पाहू शकता तुम्ही, जवळपास वीस फूट, वीस ते पंचवीस फूट झाडाची उंची आहे. सहा बाय तीनवर लागवड आहे. आणि आपण जे छ शेतकऱ्यांना सांगतो की यांनी कुठल्याही प्रकारची छाटणी केलेली नाही आहे. तुम्ही पाहू शकता तिथे या ज्या फांद्या आहेत त्या ऑटोमॅटिक सुकतायत. हे पहा तुम्ही, हे सुकलेल्या फांद्या. फांद्या न छाटल्यामुळे झाडाचा गर्द बनण्यास मदत होते, जे आपण वारंवार शेतकऱ्यांना सांगत असतो की छाटायला नको पाहिजे. हे पहा, सरांनी कुठल्याही पद्धतीने छाटणी केलेली नाही आहे झाडाची. या तुम्ही पाहू शकता सुकलेल्या फांद्या. हे पहा, एक तुटता आहेत, एकदम सुकलेली फांदी आहे, तुटून जाते कडकने. खाली जमिनीवरही पहा, कुठल्याही प्रकारचं तण नाही आहे, एक सारखी बिलकुल गर्थ आहे. पंधरा ते वीस सेंटीमीटरचा गर्थ आहे. जवळपास पन्नास ते साठ पर्सेंट या प पद्धतीने तयार झालेलं आहे सरांच्या शेतामध्ये. खाली अतिशय स्वच्छ असं शेत आहे. हे kasoda पद्मालय रस्त्याला हे शेत आहे. रस्त्याला लागूनच, डांबरी रस्त्याला लागून कधी भेट देऊ शकतात तुम्ही. अतिशय चांगला असा प्लॉट बसवलेला आहे सरांनी. मागच्या वर्षी एक जुलैला लागवड केलेली होती. पाहू शकता, एक सारखं झाडाची गर्त आहे.
खाली कुठल्याही प्रकारचं तण नाही आहे. सुंदर असा हा बगीचा. सरांनी आता त्याला फॉस्फेट लिक्विडमध्ये दिलेलं होतं, लिक्विड फॉस्फेट सोडलेलं आहे सरांनी. बरोबर मागच्या एक जुलैला लागवड केला होता. बियाण्या बियाद्वारे आपण हा लागवड केलेला प्लॉट आहे एक जुलैला. हे जमिनीवर पाहू शकतात, कुठल्याही प्रकारचं तण नाही आहे. अतिशय सुंदर प्लॉट. एकदा अवश्य भेट द्या एरंडोलला. धन्यवाद.